भोसरी परिसरातील बूथ क्रमांक 216 मधील EVM मशीन तब्बल 2 तास बंद, स्थानिक नागरिकांचा मतदानाचा झाला खोळंबा. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सकाळपासूनचं मतदान अतिशय सुरळीत चालू असताना भोसरी परिसरमधील बूथ क्रमांक 216 मधील EVM मशीन जवळपास 1 ते 2 तास बंद असल्यानं नागरिकांच्या मतदानाचा खोळंबा झालाय. सदर ठिकाणी मोबाईल बंदी असल्यानं बूथमध्ये जाणारा मतदार बाहेर येऊन सांगेपर्यंत जवळपास 20 मिनिटांचा कालावधी होतोय. बूथ क्रमांक 216 या ठिकाणी जवळपास 1.5 तास EVM मशीन बंद झाल्याचं निष्पन्न झालंय. स्थानिक ठिकाणी महायुतीचे मित्रपक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक सचिन चिखले यांनी संबंधित निवडणूक अधिकारी यांच्याकडे संपर्क करून बंद पडलेल्या EVM मशीनबाबत तक्रार केली आहे व जो वेळ मतदारांना मतदान करण्यासाठी कमी पडला तो दिवसभरात मतदानासाठी वाढवून द्यावा त्याची मागणी केली. जर असं झालं नाही तर बूथ क्रमांक 216 या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिलाय.
प्रक्रिया सुरळीत होणं गरजेचं आहे. 20 मिनिटं असं सांगितलं जातंय, मात्र प्रक्रियेला पुन्हा ताण येतो आणि मग मतदानावर जसं जसं ऊन वाढते तसं तसा परिणाम होतो. इथे किती वेळ मशीन बंद होती आणि काय तक्रार केल्यानंतर सुरू झाली?
जे मतदार होते त्यांचे फोन चालू झाले की भाऊ मतदान मशीन पूर्णपणे बंद आहे. आणि असा एक मतदार नाही, कमीत कमी लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये 10 ते 15 मतदारांनी आतमध्ये जाऊन, एक तर आतमध्ये मोबाईल अलाउड केलेला नाहीये, तर आतमध्ये जाऊन पुन्हा बाहेर आले, बाहेरनं आमच्याशी संपर्क साधलाय. कमीत कमी सुमारे 1.5 तास मशीन बंद होती आणि ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो त्याच्यानंतर ती मशीन बसवण्याची प्रक्रिया चालू होती. खरं तर 1.5 तास लोकांना हा नाहक त्रास सहन करावा लागला आहे. ऊन वाढत चाललेलं आहे. सर्वसामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, काही लोक अपंग सुद्धा आहेत, अंध आहेत, लाईनीला उभे आहेत, परंतु प्रशासनाने कोणत्याही प्रकारची काळजी घेतली नाही. त्याचप्रमाणे कुणालाही संपर्क साधला नाही, लोकप्रतिनिधींना सुद्धा संपर्क साधला नाही, पोलिसांनी सुद्धा संपर्क साधला नाही. ही एक खेदाची बाब आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रशासनाने पूर्णपणे पारदर्शकता ठेवली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. इथून पुढं जर अशा अडवणूक जर प्रशासन करत असेल, निवडणूक विभाग करत असेल तर त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि अशा पद्धतीचं काम हे निर्लज्जदायक आहे एवढंच सांगू इच्छितो. लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि वेळेवर मशीन ज्या ज्या ठिकाणी बिघडेल त्या त्या ठिकाणी लवकरात लवकर त्याच्यावर काम करून मतदान झालं पाहिजे.
मुळात या ठिकाणी 1.5 तास जो खोळंबा झालाय तो वाढून मिळावा का अशी मागणी करतो.
आम्ही आत्ता प्रशासनाला सांगितलं, निवडणूक विभागाचे जे अधिकारी आहेत त्याचप्रमाणे इथला जो मेन कंट्रोलर आहे त्याच्याशी संपर्क साधला, पोलिसांना सुद्धा सांगितलं की 800चं मतदान आहे, ती मशीन 1.5 तास बंद होती, वेळ 5:30-6चा आहे, तो 1.5 तास जो बंद पडला होता तो वाढून मिळावा अशी आम्ही स्पष्ट भूमिका मांडली आहे. आणि संध्याकाळी 6, 5:30च्या नंतर आम्ही परत येऊन इथं मागणी करणार आहे. जर ती मशीन परत 1.5 तास आम्हाला वाढून मिळाली नाही तर आम्ही इथं ठिय्या आंदोलन करणार.